हाय हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. स्मार्ट गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या अशा टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. कोरफडीमध्ये हळद मिसळून लावण्या लावल्याने डाग कायमचे नाहीसे होतात. केसांना कांद्याचा रस लावल्याने फक्त केस गळती थांबते असं नाही, तर पांढरे केसही काळे व्हायला लागतात. गाजराचा रस एकत्र गाजराचा रस आणि मध एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकार क्षमता वाढते. रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडेपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. शुगर कंट्रोल करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा अतिशय गुणकारी आहेत. तर शेवग्याच्या शेंगा आपल्या आहारात असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे शुगर नेहमी कंट्रोलमध्ये राहते. डोळ्यांची दृष्टी मजबूत हवी असेल तर आपल्या आहारात कांदा खाणे खूप गरजेचे आहे. कंबरदुखीचा खूप जास्त त्रास असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कमरेवर त्याने मसाज करावी. आपल्या केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्या आहारात टोमॅटोचा जास्तीत जास्त वापर करावा. पिंपल्सचा खूप जास्त त्रास असेल तर कच्चं दूध आणि मध एकत्र करून रात्रभरासाठी चेहऱ्यावर लावून ठेवावे. जर भात जास्त खाल्ला तर वजन झपाट्याने वाढते. उवांपासून सुटका हवी असेल तर आल्याची पेस्ट बनवून डोक्याला लावावी, उवांपासून सुटका मिळते. मनुका खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि रंगही उजळतो. गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो व शरीरातील साखरेचे प्रमाणही वाढत नाही. आपला चेहरा खूप थंड किंवा खूप गरम पाण्याने कधीच धुवू नये. काळ्या मातीमध्ये आपले देशी तूप मिसळून सूज आलेल्या ठिकाणी लावावे, सूज कायमची उतरते. पोटात खूप जास्त दुखत असेल तर केळीमध्ये थोडासा मध टाकावा, हे दोन्ही एकत्रित करून खावे. काळ्या मनुकांमध्ये किडनी स्टोन कधीच होत नाही. चेहऱ्यावरील पिंपल जास्त नसतील तर मध व दालचिनीची पावडर एकत्र करून लावल्याने पिंपल्स जातात. सतत डोकेदुखी होत असेल तर गरम पाण्यामध्ये लिंबू मिक्स करून पिल्याने देखील आराम मिळतो. डोकेदुखीमध्ये लवंगाचा वास घेतल्याने देखील आराम मिळतो. अचानक ताप आला असल्याने असल्यास भोपळ्याचे तुकडे करावे व कपाळावर ठेवावे, ताप लवकर कमी होतो. एका आठवड्यात दोनदा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहरा स्वच्छ व चमकदार होतो.
सकाळची सकाळी रिकाम्या पोटी लसणाची एक कळी खाल्ल्याने गॅसच्या समस्या दूर होतात. तसेच ब्लड पातळ होण्यासही मदत होते. किडनी शुद्ध करण्यासाठी टरबूजाचा रस आणि त्यामध्ये कोथिंबिरीचा रस एकत्र करून पिल्याने किडनी स्वच्छ होते. काळे मीठ आणि जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भूकही लागते. जर तुम्हाला हिवाळ्यात दिवसा झोप लागत नसेल तर पायामध्ये सॉक्स घालून झोपल्याने शांत झोप लागते. तुमच्या पित्ताशयात खडे असल्यास मुळ्याच्या रसाचे सेवन करावे. मुळ्याचा रस हा खडे तयार करण्यापासून वाचवितो. तुम्हाला निरोगी शरीर हवं असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुम्ही भरपूर नाश्ता करा. त्यामुळे तुम्हाला दिवसभर एनर्जी टिकून राहील. पोटाचा कुठलाही आजार असल्यास घरातील मसूर डाळ ही अतिशय गुणकारी आहे. मसूर डाळीचं सेवन नेहमी करावे. टोमॅटोचा रस पिल्याने केसांच्या समस्या दूर होतात. तसेच टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते. तसेच डोळे आणि त्वचेसाठी देखील टोमॅटो खूप फायदेशीर आहे. तुम्हाला या टिप्स आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घेत राहा. Bye bye.